लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आप्पासाहेब नाईक श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक हुपरी यांच्यामार्फत 46वी गणेशोत्सव व्याख्यानमाला. स्वातंत्र्यलढ्याच्या कालखंडात समाजप्रबोधन, जनजागृती या हेतूने लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. या उपक्रमास 133 वर्षे पूर्ण झाली आहेत. टिळकांच्या उदात्त ध्येयाला अनुसरून श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक यांचेकडून सहकारातून समाज प्रबोधन करणारा हेतू ठेवत या संस्थेमार्फत गणेशोत्सव काळामध्ये व्याख्यानमालेचे आयोजन केले जाते. याच परंपरेनुसार यावर्षी 46वी व्याख्यानमाला संस्थेमार्फत घेतली जाणार आहे. या व्याख्यानमालेमध्ये गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्राची बदलती पत्रकारिता या विषयावर दैनिक लोकमतचे संपादक सचिन जवळकोटे यांचे व्याख्यान, तसेच शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी गप्पा गोष्टी तुमच्यासाठी या विषयावर टोमॅटो FM कोल्हापूरचे RJ Bolbachchan Vishwaraj Dattatray Joshi, शनिवार दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी शेतीमधील आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर या विषयावर विनोद संपतराव तोडकर, रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 हास्याची पर्वणी या विषयावर काकासाहेब विलास घाटगे, सोमवार दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी योगजीवन या विषयावर संस्थापक कार्याध्यक्ष विवेकानंद योग व ध्यान केंद्र गडहिंग्लज चे रामा पाटील, मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी शिवरायांची अनोखी आणि जगातील यशस्वी अशी एक लढाई या विषयावर सुधांशू सुरेश नाईक, सामाजिक कार्यकर्ते, पुणे. गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी रस्ता सुरक्षा व दक्षता या विषयावर चंद्रकांत माने, कोल्हापूर. शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर 2025 दुपारी 3 ते 5 या वेळेत सत्यनारायण पूजा, हळदी कुंकू, महिला भजनी मंडळ यांचा कार्यक्रम व सायंकाळी महाराणी ताराबाई या विषयावर इतिहास संशोधक सौ मंजुश्री पवार यांचे व्याख्यान होणार असून हे व्याख्यान रोज सायंकाळी 6:30 ते 7:30 या वेळेत होणार आहे. तरी संस्थेच्या सर्व सभासदांनी, शहरातील नागरिकांनी या व्याख्यानाचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे व कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी केले. आप्पासाहेब नाईक श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक हुपरी यांच्यामार्फत 46वी गणेशोत्सव व्याख्यानमाला.